महिलांशी ऑनलाईन लग्न करून आर्थिक फसवणूक करणारा महाठग कर्जत पोलिसांच्या ताब्यात. जीवनसाथी डॉट कॉम या वेबसाईटवर महिलांना आपल्याकडे आकर्षित करून त्यांच्याशी लग्न करायचा. त्याबाबत कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर नाशिक येथून प्रतीक संजय देवरे याला ताब्यात घेतले. कर्जत पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने तांत्रिक तपासावर भर देऊन गुन्हा उघडकीस आणला आहे. नाशिक येथे राहणारा सदतीस वर्षीय प्रतीक संजय देवरे याने ऑनलाईन पद्धतीने महिलांशी ओळख वाढवायचा. जीवनसाथी डॉट कॉम या विवाह वेबसाईटवरून ओळख करून तिचा विश्वास संपादन करायचा. त्यानंतर पुढे प्रतीक देवरे हा तरुण त्या तरुणीला लग्नाचे आमिष दाखवत असे. अशाच एका अशाच एका गुन्ह्यात या तरुणाने आपल्याला अमरावती येथे बिअर शॉप विकत घ्यायचे असल्याचे सांगितले. त्यासाठी पैशाची गरज असल्याचे भासवून संबंधित तरुणीच्या State Bank of India, Bank of Baroda आणि एच डी एफ सी आदी बँकेत आदी बँकेतील खात्यातून एकूण सात लाख रुपये फोनपे आणि जीपे तसेच स्वतःच्या ॲक्सिस बँक खात्यात ट्रान्सफर करून घेतले. एकूण सात लाख नव्वद हजार रुपये प्रतीक देवरे या देण्यात आले आहेत. मात्र आपली फसवणूक झाली असल्याचे लक्षात आल्यावर या प्रकरणी सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक बत्तीस दोन हजार पंचवीसनुसार भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसमधील कलम तीनशे अठरा चार म्हणजेच चारशे वीस प्रमाणे फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. कर्जत पोलीस निरीक्षक सुरेश गरड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक कीर्ती कुमार गायकवाड, पोलीस हवालदार समीर भोईर आणि स्वप्नील येरुणकर यांच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने सर्व बाबींचा तांत्रिक तपास केला. त्यानंतर सापळा रचून पकडले आणि एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी कर्जत येथे आणले आणि संबंधित गुन्ह्यात अटक केली आहे. महाराष्ट्रभर महिलांची फसवणूक उघड. तपासादरम्यान उघडकीस झाले असून या आरोपीने महाराष्ट्रभर विविध महिलांना जीवनसाथी आणि इतर विवाह वेबसाईटद्वारे फसवले आहे. अशा वेबसाईटवर तो महिलांशी जवळीक साधत विश्वास संपादन करत आणि आर्थिक फसवणूक करत होता. त्यामुळे त्याच्या विरोधात इतर ठिकाणीही गुन्हे दाखल असल्याची शक्यता पोलिसांनी तपासात आहे.
महिला आणि तरुणींनी सतर्क राहावे, पोलिसांचे आवाहन. सध्या ऑनलाईन फसवणुकीद्वारे सध्या ऑनलाईन फसवणुकीचे प्रमाण वाढत असून महिलांनी अनोळखी व्यक्तींशी जपून वागावे आणि विश्वास ठेवण्यापूर्वी योग्य तपासणी करावी, असा सल्ला पोलिसांनी दिला आहे. तसेच अशा घटनांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी नागरिकांनी तात्काळ पोलिसांकडे तक्रार नोंदवावी, असे आवाहन पोलिसांनी केले आहे.